वडवणीमधील राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे हे स्थानिकचे जे नेते आहेत, आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतायत आणि याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर होती. त्यामुळं बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांनी 30 ते 35 वर्ष भाजपमध्ये काम केलेलं आहे. मध्यंतरीच्या काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बंडखोरी करत ते देखील स्वतंत्र लढले होते. मात्र या पक्षप्रवेशानंतर बऱ्याच चर्चांना उधाण येत आहे. भाजप पक्षाला मोठं खिंडार पडलंय अशा देखील चर्चांना मोठ्या प्रमाणामध्ये उधाण येताना पाहायला मिळते. आणि भाजपच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष तांबडे जी माझ्यासोबत आहेत. तांबडे सर, एकदम काय सांगाल? खरं तर हे मोठं खिंडार पडलं जाते अशा चर्चांना देखील उधाण येताना पाहायला मिळतंय. खरंच वाटतंय बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांच्या जाण्यानं भाजपला खिंडार पडलंय?
मला तर अजिबात वाटत नाही, कारण आम्ही वडवणी तालुक्यामध्ये गेली 8 दिवस झालं फिरतो, तर प्रत्येक जनसामान्य जनतेचा सूर येतो की त्यांना ह्या पक्षप्रवेश आवडलेलाच नाही. कारण बऱ्याच कालखंडापासून इतिहास आहे की स्वर्गीय मुंडे साहेबाच्या पाठीमागं खंबीरपणे ही जनता मागं उभं राहिली आणि त्यांच्यापेक्षाही जास्त पंकजाताई आणि प्रीतमताई यांच्याबरोबर एकनिष्ठ ही जनता अजूनही कायम आहे. त्या
त्याच्यामध्ये आणखीन सांगायचं म्हणलं की जे कालच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये देखील बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांनी बंडखोरी करत स्वतंत्र लढले, मात्र ते भाजपपासून दूर गेले या अगोदरच होते असं म्हणावं लागेल.
हो, कारण महायुती होती आणि महायुती असल्यामुळे त्यांना ते स्पेशल उभा राहिले होते आणि ते ताईनं सांगितलं होतं की उभा राहू नका, तरीसुद्धा ते उभा राहिले, त्यामुळे ते ऑलरेडी ते बाहेरच गेले होते असं माझं मत आहे.
आता त्यांच्या जाण्यानं काही फरक वगैरे पडू शकतो, कारण की मोठ चर्चेतले नेते जे आहेत त्या होते ते?
अजिबात वाटत नाही, कारण वडवणी तालुक्यातली बरीचसे कार्यकर्ते आहेत की ते कार्यकर्ते उत्सुक आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी आणि त्यांचे आम्हाला फोन पण येतात. मी तर म्हणतो ह्याच्यापेक्षा जास्त लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतील काही दिवसामध्ये, असं माझं मत आहे.
ईश्वरजी, ह्याच्या माध्यमातून आणखीन देखील समजण्यात येते काही सरपंच देखील प्रवेश वगैरे करणार आहेत. बाबरी मुंडे, राजाभाऊ मुंडे यांच्या माध्यमातून सरपंचांनी जर प्रवेश जर केला तर याचा फटका कुठंतरी ग्राउंड लेवलला वगैरे बसू शकतो पंकजा मुंडेंना?
अजिबात नाही. पूर्वीपासून जनता ही पंकजाताई आणि प्रीतमताई यांच्याच माग आहे.
वेळोवेळी दाखवून दिले. नेते हे त्यांच्यामुळं होते, पंकजाताई आणि प्रीतमताईमुळे. आम्ही जे कार्यकर्ते आहेत ते आमच्या मागं जनता नाही. स्वर्गीय मुंडे साहेबांनी पंकजाताई प्रीतमताईला मानणारी जनता आहे. आम्ही जरी म्हणलो आम्हाला जरी वाटत असलं की ही जनता आमच्या पाठीमागे आहे, ही आमच्या पाठीमागं अजिबात नाही. ज्यावेळेस आम्ही पक्ष सोडू त्यावेळेस आमच्या मागं कुणीसुद्धा कार्यकर्ते येणार म्हणजे तन मन लावून येणार नाहीत, हे मला 100% खात्री.
म्हणजे वडवणीमधले जास्तीत जास्त मतदार जे आहेत ते भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे असं तुम्हाला म्हणायचंय?
100% भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा हा वर्ग आहे. स्वर्गीय मुंडे साहेबावर आणि पंकजाताई प्रीतमताईवर जीवापाड प्रेम करणारा हा वर्ग आहे. हा कधीच फुटू शकत नाही. आणि आमच्या निदर्शनात तर प्रत्येक गावात गेल्यामुळं सगळं प्रत्येकाबरोबर चर्चा झाली की त्यांना सांगितलं की आम्ही ठाम भाजपबरोबर आहेत, आम्ही कोणत्या पक्षात जाणार नाहीत, आम्हाला ते आवडत नाही.
आणखीन एक काल खासदार जे माजी खासदार जे आहेत ते प्रीतम मुंडे यांचा देखील वडवणी दौरा होता. त्या नेमकं बैठकीदरम्यान काही चर्चा वगैरे झाली?
नाही, त्यांना काल सुद्धा स्टेटमेंट देताना सांगितलं की हा भाजप हा मोठा पक्ष आहे, जरी कोणी गेलं तरी काही फरक पडत नाही, असं त्यांना काल स्टेटमेंट दिलेलं आहे.
खरं तर हे महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमधलेच काही भाजपमधले नेते मंडळी राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. मग कुठंतरी महायुतीचा धर्म जे आहे ते हा पाळला जात नाही असं म्हणावं लागेल का?
आणि ते ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, ही लोकशाही, कोणाला कुठं जायचं आहे आणि कोणाला कुठं राहायचं आहे हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे. त्यामुळं आपण त्यांना का गेले, कशामुळं गेले हे बोलू शकत नाहीत, ते त्यांचा अधिकार आहे.
बाकी तुमच्या काही पक्षांच्या वगैरे बैठका वगैरे सध्या होत आहेत, असे नेते वगैरे सोडून जात आहेत, या संदर्भात काही ग्रामीण भागामध्ये चर्चा वगैरे करतायत तुम्ही?
आमच्या बैठका रोज चालू आहेत. आज 8-10 दिवस झालं तुम्हाला मगाच म्हटलं की आमच्या बैठका चालू आहेत. प्रत्येक एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे जनसामान्यामध्ये की कसलाच फरक पडणार नाही पक्षावर, असं मला तरी वाटतं त्या प्रवेशामुळं.
धन्यवाद. ही होती ईश्वरजीत तांबडे आणि उद्या होणाऱ्या पक्षप्रवेशादरम्यान यांची झालेली चर्चा. मात्र राजाभाऊ मुंडे, बाबरी मुंडे यांना ज्यांच्या जाण्यानं कुठलाही आम्हाला फरक पडणार नाही भाजप पक्षाला, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांनी दिली आहेत. मात्र उद्या त्या प्रवेशादरम्यान कोणकोणती नेते मंडळी त्यांच्यासोबत इतर पक्ष प्रवेश करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पूर्ण वडवणी मधील मुख्य मार्गावर जे आहे ते मोठे फ्लेक्स बॅनरबाजी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि या दरम्यान तांबडे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स उद्या पक्षप्रवेशादरम्यानचे आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन म्हात्रे सरांसोबत सूर्य मीडिया, वडवणी.